नर्मदे हर. तर आज आपला परिक्रमेतला 73वा दिवस. रात्री आपण थांबलो होतो टेडी घाट या ठिकाणी. हे माझ्या पाठीमागं जे दिसतंय ते आश्रम, वरती जे आश्रमाचे मालक आहेत तर ते राहतात वरती आणि खाली परिक्रमावासियांची व्यवस्था केलेली आहे. माझ्या पाठीमागं एकदम मस्त मैयाचं पात्र आहे. सकाळच्या वाजल्या 7 आणि सूर्य मस्त उगवला आहे. आपण निघालोय लालपूर, बसंतपूर, अमरकंटककडं. तर इथून अमरकंटक 60 किलोमीटर आहे. आज तर नाही, आपण उद्या जाऊ. जी दमगडची झाडी आहे तर ती आपल्याला उद्या लागेल. बघू आज आपल्याला वाटत काय काय लागते, कोणते घाट आणि कोणते गाव लागत आहेत. जसं जसं अमरकंटककडं आपण जाऊ तसं तसं असं मैयाचं पात्र हे एकदम लहान होत जाईल. आणि कपिलधार इथं खूप, त्यानंतर अमरकंटकमध्ये एकदम छोटंसं मैयाचं पात्र आहे. चला आपण काल जिथून वळलो होतो आतमध्ये तर तिथून जाऊन आपल्याला परत उजवीकडं रस्ता आहे जायला. एकदम भरपूर थंडी आहे सकाळ सकाळ. सकाळी 6 वाजता आज आंघोळ्या केल्यात. पाणी खूप गार होतं, थंडीने काही सुधार नाही. बोट एकदम सुन्न पडलेत, पांढरे पडलेत एकदम. चला जाऊ आपण चंदन घाटावरून पुढे. दोन नाव आहे त्याला, चंदन घाट किंवा टेडी घाट. नर्मदे हर. एवढे हालेच बोटं फार आग आग व्हायला लागले आता बोटाची.
मागं मोठं पायातले दम काढीन.
आता जरा बरं वाटला होय.
गरम झाली तुझी, बरं वाटलं ना, नाही तर तुम्हाला सांग.
10 मिनिटं काय तुम्ही चालायचं मोकार मरायचे. मी तेच म्हणलो होतो, आरती घेतली वर लागत निघाले लगेच.
10 मिनिटं लेट होईल, काय झालं असतं?
10 मिनटं लेट होईल पण माझ्या हाताची वाट, बोटाची वाट लागली होती माझ्या, माहिती का?
हा काय तुम्ही बोट नसते चलत.
अहो बोट चलत नाही माय, हे आपलं काय माहिती त्याला आग चालली होती, आग रोज तरी बधीर होती, आज आग चालली होती.
आबा आबा म्हणले हे पेटणारच नाही, तर तसं पेटला आबा.
अहो ती वरलं जायवर नसतं पेटलं, पण ती पलटी केला आपण खाल्ला आगवर.
काहीतरी डोक.
चला आपण रात्री इथून खाली गेलतो, परत सरळ चाललोय आपण आता.
हे गाव आहे टेंढी लालपूर, टेढी लालपूर, अनुपपूर, शेरडोल मार्ग दाखवला इथून नर्मदा परिक्रमा पथ. नर्मदे हर. ये सीधा रास्ता?
हाँ प्रभु जी, यहाँ से सीधा फर्स्ट रास्ते से मुड़ना.
अच्छा, इधर से ना?
जी जी जी.
नर्मदा परिक्रमा पथ, लालपूर, टेढ़ी लालपूर. आबा आज किती वेळा शेकायचंय आबा? आज दुसरी वेळ झाला ना आपला, पहिला शेक झाला ना आपला.
नर्मदे हर.
नर्मदे हर प्रभूजी.
हा.
पैर हमारा तो डिस्टर्ब हो जाता.
हे आलं लालपूर. लालपूरमधून आपल्याला बसंतपूरकडे जायला समोरचा मार्ग आहे हा, इकडे गेला आहे तो.
लय लांब राहील.
तर लालपूरपासून बसंतपूर 3 किलोमीटरवरती. फक्त हे म्हातारं आवा आणि आम्हीच पुढं आलो होतो, बाकी सगळे मागे आहेत. तर शेक केलं तर शेकत होते सगळे पाठीमागं, त्यामुळे आपण थोडा वेळ थांबू इथं. हे लालपूर गाव आहे. पाठीतून दूर निघतो वाटतंय तो. एवढं ऊन पडलं तरी एवढी थंडी आहे की लोखंडातून धूर निघतोय. त्याला पाणी लागलेलं आहे त्यामुळे निघत असेल का काय ना. महानंदा परिक्रमा मार्ग आले सगळ्यात भाऊ आलेत, त्यामुळे नामदेव भाऊ, अंकुश मामा आणि तात्या. तात्या सगळ्यात शेवटी आहेत. आले आले आले.
नर्मदे हर, पाटीतून सुद्धा.
भाऊ पाय भरले का, भिजले का?
अय भाऊ, अरे सोपं आहे ना.
हा सोप्यातूनच यावं लागेल ना आबा, या वरून. तिथं गोण्या टाकल्यात, पाणी पाय भिजते तिथं. अयो.
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर बोलो, नर्मदे हर. चला द्या त्यांना, लाडू द्या एक एक. नर्मदे हर.
ये ले बेटा, ये ले, ये ले.
चला, आज आपल्याला सकाळ सकाळच पगडंडी सुरू झाली. आपण जे मागं गाव गेलं लालापूर, तर तिथून जो आपला कच्चा रस्ता लागला होता डांबरी सोडून, तर तिथूनच आपल्याला पगडंडी सुरू झाली. बरोबर कुठपर्यंत लागते. आज काय रस्ता लागत नाही वाटतं तात्या, आज असाच दिसतोय आज. नर्मदे हर. आपण जवळजवळ 2-3 किलोमीटर पगडंडी मार्गाने आलोय. पुढं आपले गाव लागले कोणतं तरी, काहीतरी पथरी, बघू विचारू आपण पुढं. आणि रस्ता पण लागलाय डांबरी. नर्मदे हर. ये कौन सा गाव है? पथरपुर, बसंतपुर. नर्मदे हर, नर्मदे हर. यहाँ से, हाँ, अमरकंटक.
अमरकंटक. बाबा यही है.
बसंतपुर यहाँ से कितना है?
ये बसंतपुर है, यही है.
ये बसंतपुर है.
आगे कंचनपुर.
कंचनपुर.
3 किलोमीटर. चाय पानी, ग्रह पानी यही होता है. उसके बाद फिर कंचनपुर में, उसके बाद सुवाला घाट में आपका भोजन पानी, सोना पड़ना.
अच्छा अच्छा.
बना है, वहाँ बाबा रहता है.
अच्छा.
बाबा लोग परिक्रमा के लिए फ्री है, चाय पानी सब.
नर्मदे हर. चहा घेऊ इथं आपण. परिक्रमा मार्ग कंचनपूर.
चला आपण कंचनपूरकडे चाललोय. तर इथं पाटी दाखवली, कंचनपूर 1 किलोमीटरवरती आहे आणि अमरकंटक 66. परिक्रमा मार्ग या साईडला. आपण रात्री तिथं थांबलो होतो, तर त्या आश्रमावरती पण अमरकंटकचा बोर्ड दाखवला होता 60 किलोमीटर आणि इथून 66 किलोमीटर. काहीच मेळ लागा नाही नेमकं किती किलोमीटर राहिलं इथे. पण चला किती का राहीना, आपल्याला जायचंच आहे पुढं. 1-2 दिवस वाढतील किंवा लवकर जाऊ. तर कंचनपूर इथून 1 किलोमीटरवरती आहे. हे आलं कंचनपूर. कंचनपूरपासून पुढचा जो घाट आहे शिवाला घाट आश्रम 3 किलोमीटर. या साईडने परिक्रमा मार्ग आहे. आणि हे कंचनपूर छोटंसं गाव आहे. आपण या रोडने आलो पाठीमागून. चला पुढं आपण शिवाला घाट आहे, तर ते 3 किलोमीटरवरती आहे.
नाही ना, आम्ही बसलो ना, आम्ही उठलो.
थांबा थांबा थांबा, मग त्या काय वर लगेच जोर.
हा, ते काला लगेच जोर.
आलं आलं.
नर्मदे हा.
तुम्हाला नको म्हणतो का आम्ही? तुम्ही नाही नको म्हणत पण.
मी म्हणलं नको.
चला एक खातेगाव आलंय आणि खातेगाव, हां ये खातेगाव आहे ना, खातेगाव. आणि पुढं ठाडा पाथर,
चला नामा उठा, नामा उठा.
काय गावाचे नाव आहे. तर खातेगाव तरी हे ओके. ठाडा पाथर रात्री आपण टोला काय कोण थांबलो होतो, तर ते
चंदन घाट.
हे चंदन घाट नाव होतं त्याला. आणि अजून एक होतं ना ते टेडी, टेडी घाट, टेडी घाट
गाय ना उदक.
असे नाव आहेत लक्षात. पण पुढं एकदा परत सांगितलं काय लक्षात पण राहत नाहीत. चला आपण खातेगावाच्या पुढे जाऊ. आणि कालच्या सारखंच आश्रम नाही आहे कुठं वाटामध्ये. आज पण परत काहीतरी एखादं दुकान लागलं काहीतरी घेऊ आणि करून खाऊ. अरे बहुत नीचे
जवळ
पाणी काय आहे?
गार आहे का पाणी?
लयच गार असतं.
हा पाणी इथंच पिऊन निघू मग, काय पिऊन घेऊन निघू.
बस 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 बस.
भरू दे ना पाणी, घे ना प्यायला.
घ्या ना वरून.
घ्या.
पाणी चला.
चला आपण ठाडपाथरमध्ये आलोय. थोडासा मोठा रोड लागलाय. आता वाजलेत 12. सगळ्या गावामध्ये कुठंतरी आपण दुकान पाहू आणि कालसारखं घेऊन स्वयंपाक बनवून. नर्मदे यार,
नर्मदे हर.
याच दुकानातून घेतलं सामान.
इथंच घेतो, फक्त आळू नव्हती, ते बटाटे नव्हते म्हणून त्या पुढच्या दुकानातून आणले.
हां हां हां.
किती होय, किती घ्यायचे आत हे?
चला आज आपण आश्रम लांब असल्यामुळं कालसारखंच आज पण आपण स्वतः जेवण बनवतोय ठाडपथार या गावामध्ये. तर आज आपण स्वतःचं पण जेवण बनवतोय आणि कन्याभोजन पण घालतोय, जे की अमरकंटक इथून फक्त आपलं 1-2 दिवसाच्या रन राहिला आहे आपला अमरकंटकपर्यंतचा. तर जे उत्तर तट आहे त्या उत्तर तटावर आपण आज कन्याभोजन घालू. स्वतःही आपण स्वतःसाठी पण जेवण बनवू आणि कन्याभोजन पण घालू. तर गोड बनवण्यासाठी नाही आहे काही, तर काहीतरी गूळ वगैरे आणू आणि भाजी आणि चपाती वगैरे बनवू.
आणि त्यातच भाजी करावं लागेल.
मस्त बटाट्याची भाजी बनवू, चपाती किंवा पुरी दोन्हीपैकी एक जे काय असेल ते. आपण आपले 6 जण आहेत आणि या श्रीगोंद्याचे मैया ते बाबा. नर्मदे हर.
मग ही पुरी बनवायची म्हणजे मळून टाकू का हे?
आबा आणलं काय पाणी? पुरी हा टाका टाका, पुऱ्याच बनवू मग. गुळ आणि गुळ गुळ आहे की दुकानात गुळ आहे बघू.
हा पटकन उरकन. हा
सगळं आहे.
मैया और तेल चाहिए.
बाबाजी और दे दो, और दे
या दे दे ना तेल.
विचारा इथं नाही तो तिकडं बघतो.
है ये बड़ी पूरी दे दो.
या
ये अपनी है, अपनी ही है, ये छोटी है, बड़ी दे दो.
ये
म्हणजे असं आता लग्न कोणाचं करता सांगा बरं तुम्ही मला.
चला बटाट्याची भाजी आपली इकडे उकळतीये. आपण इकडे नवीन चूल घातली आणि एक तिकडे आहे त्या साईडला.
तुम्ही चला, एक जण एक जण चला इकडं. तळावं लागन मला लाटायच्या पुऱ्या.
शेंगदाण्याचं कूट कुठे?
ठीक आहे आहे ना, लोक त्याच्यात
तुमच्याकडे देतो ना.
ओके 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 ओके.
कुठलं आहे ते सगळं
कुठलं आहे ते?
कुठून दिलंय.
नामदेव भाऊ या तुम्ही गरजे इथं.
हा हे करा ही हा ना
तिकडेच निघाला.
ती परत वाकितान.
शेप करायचं नुसतं गलासाने.
हा मस्त करतो त्याला काय रपर
हा
आणि असं हाताने चोपान तुम्ही दाफाट्यावानी अंग तसं काय करता मग आता पुढं काय आपल्या घरी काय?
नाही, गलासाने उसक शेप करायचं.
नंतर करा ना परत.
आपण ठाड पठारावरती थांबलो होतो, स्वयंपाक केला आणि उत्तर तटावरील कन्याभोजन जे आपलं राहिलं होतं तर ते आज आपण कन्याभोजन पण घातलं. आपण 12 वाजता या गावामध्ये थांबलो होतो. आज कुठंही आश्रम नव्हतं. आपण विचार केला की आज आपण कालसारखाच आपण स्वतःचा स्वयंपाक बनवू, पण आमच्याबरोबर एक ताई होत्या आणि त्यांचे मिस्टर आपले श्रीगोंद्याचे, तर <clears throat> ते काय म्हटले की आपण कन्याभोजन बनवू. मग आपण सगळ्यांनी मिळून आज कन्याभोजन घातलं या ठाड पठारावरती. आत्ता वाजलेत 3:30 आणि आपण 3:30 वाजता इथून पुढं निघालो आहे. आश्रम 13 ते 14 किलोमीटरवरती आहे. तर बघू आश्रमावर पोहोचतोय का नाही, किंवा मध्ये जर काही भेटलं आपल्याला तर आज थांबून जाऊ, कारण आपल्याकडे आज वेळ कमी राहिला जायला. चला, एक तर काम झालं आपलं कन्याभोजनाचं, कारण अमरकंटक फक्त 1 ते 2 दिवसाचं अंतर राहिलं आहे. मस्त जेवण केलं आपण सगळ्यांनी आणि त्याचप्रमाणे कन्याभोजनही झालं आणि बरेच इथं 5-10 माणसं होते, तर त्यांच्यासाठी स्वयंपाक केला होता. सगळे जेवले, आपणही जेवलोच, निघालोय पुढं. चला, गरम चाय, गरम चाय,
चाय गरम पाणी.
पाणी प्या.
कस काय दिलं बाबाला ते वाटला दिला. नर्मदे.
अच्छा, ये कौन सा गाव है?
पीपा टोला दमेड़ी में है ये भी।
दमेड़ी.
दमेड़ी.
पीपरटोला. अच्छा.
दमेड़ी चाहिए.
अच्छा, इधर किधर रुकने की जगह है इधर?
रुकने का जगह एक ये स्टेज है और ये मंदिर है, तो वहाँ आ जाओगे तो ठीक है, देख लीजिए.
अच्छा, वो मंदिर अंदर है या बाहर ही है?
नहीं, वो मंदिर साइड में है.
हाँ.
थोड़ा सा बरामदा है, थोड़ा सा जगह देख लीजिए.
हाँ. चलो.
आ जाओगे तो बढ़िया.
हाँ हाँ,
चला चला, थांबू
बघू ना.
ए.
अच्छा, ये वाला ना. चला, आपण इथे एक मंदिर आहे, बघू आपण इथं जागा आहे का मंदिरामध्ये, असेल तर इथं थांबू आपण. हे दमेडी पिपरटोला गाव आहे, ग्रामपंचायत दमेडीचे. चला, हे दमेडीचं मंदिर पिपरटोलामधलं. आश्रम नाही आहे, आश्रम पुढे आहे.
इथं लावा आता.
तर इथंच थांबू आपण.
असंच लावा ना होय.
आणि ते आबा आहेत ना, ते नाही म्हणलं नाहीच खात.
ती कसं फोटो काढी बघा तुम्ही बोलत आहे.
आपण आज पिपरटोला या गावामध्ये थांबलोय, जे की दमहेडीच्या अलीकडं 1-2 किलोमीटरवरती. दमहेडीमध्ये पण आश्रम आहे, पण आपल्याला इथे यायला थोडा उशीरला झाल्यामुळं आपण या गावातच थांबलो. तिथे एक जणाला विचारलं की इथं मुक्कामाची व्यवस्था होऊ शकते का, तर पाठीमागंच एक मंदिर होतं छोटंसं. तर ते म्हटलं की मंदिरात बघा, जर जमले 7-8 जण तर राहा म्हणून. तर आपण आज मंदिरामध्येच थांबलो आहे आणि जेवणाची व्यवस्था पण पाठीमागं घरी ते आत्ता आले, ते विचारून गेले. तर जेवणाची व्यवस्था पण ते करतायत आणि पाठीमागं आपल्याला पाण्याची व्यवस्था आहे.
नर्मदे हर.
नर्मदे हर. चला, आज आपण सगळ्यांनी यांनी आणि आपण आज कन्या भोजन दिलं, जे की मागं कोणतं गाव होतं, त्या गावाचं नाव लक्षात राहत नाहीत, ते आता विसरून गेलो आपण. तर आज आपण इथं पिपरटोलामध्ये थांबलोय. बघू आता उद्या अमरकंटक एक 35 ते 40 किलोमीटरवरती राहिले. तर चला, नर्मदे हर.
नर्मदे हर.
मंदारमाला कुंतल काय त्रिबल दिगंबराय नमः, दिगंबराय नमः, नमः शिवाय. हर शिव शंकर गौरी पति गंगाधर
आपण ज्या मंदिरात थांबलोय आज, तर तिथं रामायण पाठ चालू आहे. एक आजोबा आहेत, तर ते पेटवे अजून रामायण पाठ घेत आहेत. तर आपण सगळं म्हणजे बरंच आज स्वयंपाक झाला, चालणं पण आपलं एक 27-28 किलोमीटर झालं आहे आपलं आज सकाळपासून. तर झोपलेत, अजून जेवण यायचं आहे, जेवण करून झोपू.
नाही.